आराधना महोत्सवात सहभागी होण्याचे आवाहन. हालेलुया फाउंडेशन मिरज यांच्या वतीने आराधना महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आलं आहे. या आराधना महोत्सवात प्रमुख वक्ते म्हणून पास्टर सुभाष गिल उपस्थित असणार आहेत. यामध्ये ख्रिस्ती गीतांसह धार्मिक उपदेशही असणार आहे. हा कार्यक्रम दिनांक पाच व सहा एप्रिल रोजी सायंकाळी साडेपाच ते रात्री दहा वाजेपर्यंत असणार आहे. सदरचा कार्यक्रम sir William chest hospital, Sangli Miraj road, Wanlesswadi, Sangli येथे असणार आहे. सदर कार्यक्रमास ख्रिस्ती बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात येत आहे.
प्रेज लॉर्ड. मी पास्टर सुहास फाळके. आराधना महोत्सव दोन हजार चोवीस. आंतरराष्ट्रीय दर्जेचे अभिषिक्त सेवक पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच येत आहेत, पास्टर सुभाष गिल. एप्रिल महिन्यामध्ये पाच आणि सहा तारखेला हा कार्यक्रम आहे. वेळ आहे सायंकाळी साडेपाच ते रात्री दहा वाजेपर्यंत. स्थळ आहे sir William chest hospital, Sangli Miraj road, Wanlesswadi, Sangli. मी येत आहे, तुम्हीही या.